चला चाललो. म- ना मला बी तसंच बोलायला लागतं बाबा, मला माझं बी जापना जाम जाम मला बोलायला लागतं. मग सा- साड्या बी आपल्या खूप छान भेटल्या आम्हाला आणि जरा प्राइस जरा कमी लावून भेटलेल्या आहेत. या जेवायला इथं आमच्या आई बसली आणि बाबू बघा, बाबू आमचा ऐकतच नाही बिलकुल, नुसता आई जवळ जाते जेवायला. बघा इथं आई बसली, इथं जीविका बसली.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर मस्त की आपली मॉर्निंग झाली, मस्त फ्रेश सुद्धा झालेली आहे ना. आम्ही चालले आहेत आज घरी. तर आमच्या आईला बी बिलकुल बरं वाटत नाही, तर मी बोललो चला आईला बी बघून येऊ आणि मुलांना बी सुट्टी आहे. तर आता निघालेलो आहेत घरी जायला. तर चला गाईज, बघा आता इथं रिक्षा आहेत, आता आपण इथं रिक्षात बसू आणि डायरेक्ट घरी. इथं रिक्षा लागलेल्याच असतात आणि जीविका पुढेच गेलेली आहे आणि बाबू. चला आता आपला कुठला नंबर लागलेला आहे तो बघू. आता निघालेलो आहे. आली आमची जुली. आया आया आया, चल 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 चला गाई.
ये
ही बघा जुली आमची येडी झाली. अरे घरात चल, आम्ही किती दिवसांनी बी येऊन दे आणि जुली बरोबर आम्हाला ओळखते. ए चला गाईस, ए बघ भोका बसलाय. बाबू कसा आहेस आमचा बाबू? बरं नाही वाटत बाबूला? ए सोनिया, आमच्या आईची तब्येत खूप डाऊन झालेली आहे, खूप डेंजर डेंजर सीन आहे पुरा. आणि मुलं माझी बाबूला खेळवतात बसलेली त्या.
बॅग येऊ नाही दे.
काय नाही दे बाबू. नाहीच आमचा बाबू काय झोपतच नाही आज. आज आम्ही आलेले आहेत ना, आत्तो आलेली आहे ना. काय बाबू <laughs> तुला गाई येत नाही, झोप येत नाही. ए बाबू बाबू, बाबूला आमच्या बरंच नाही वाटत. बाबू बघा माझा कसा खेळते. आता पूजा तू येईन. अ, अ, झोप गाई कर गाई कर वहिनी झोप त्याला. झोप झोप. किती मस्ती करायची. हो गाईज हा बघा रोशन आताशीच फ्रेश झालेला आहे मस्तपैकी. आज खूप दिवसामध्ये याला बघते, कधीच घरामध्ये भेटत नाही, आज दिसलाय. तुझा बिझनेस चालू आहे?
एकदम मस्त, एकदम कडक.
हा यो आपला इथला भिवंडीचा कसा चालू आहे?
काम पच्चीस, काम पच्चीस.
हा
चल आता मी तयारी केली, आता निघायचं मला भिवंडीला.
मस्त. आता कुठे भिवंडीला चाललास?
भिवंडीवले वापस जाऊन पनवेलला.
बाबा बाबा
रिनोव्हेशन करायला घेतलं दुकानाचं
कुठले?
पनवेलचे. का काचा भरताना त्याच्या अं, चांगलं लोखंडाचं.
पनवेलचे? हो ग. जा त्याला घेऊन जा बाबल्या दुकानात.
हा दुकानात येते बोलते, दुकानात येते दुकानात.
हा जा दुकानात घेऊन जा.
एक वर्षानंतर, एक वर्षानंतर कपड्यांची ऍडव्हर्टाईज करायची.
हा
द
मग बाबू करणार
मग याला घालेल ना कपडे.
घालून दाखवा सगळं.
मग.
अरे बाबा गाईस बघा रोशनचा डोका डायरेक्ट बाबूला कपडे घालून दाखवणार आहे. ए बबडे बबडे आमचा उठला उठला. मी आल्यापासून आरामच करते, काय करू, पूजा बी आली नाही. आरामच करते, खाते आणि आराम करते, खाते ना आराम करते. इकडं आलो आणि माझी डायटिंग. <laughs> सगळ्यांना वाटते आईच्या घरी जावा, मस्त की आराम करावा, कितीच सासरीच काम करायचा. इथं आल्यावर जरा बरा वाटते, खूप छान वाटते. आईला भेटून बी खूप भारी वाटला, खूप आईची आठवण येत होती. बाबू आमचा कच्चा बचलाय, कच्चा बाबू बचलाय. कोण नाही, कोण नाही तुला फिरवत. हो ए बाबू याला फिरो फिरो, हा फिरो फिरो फिरो, जा फिरा जा दोघा जण जा जा. मम्मीला बघते. आईच पूजा आलेली आहे माझ्यासाठी स्पेशल आहे बघा. हे काय बोलतात यांना? पूजा ना का बोलतात?
दालजला ए आई
दाल. आई याला का बोलतात आई?
दर्जाला
दर्जाला. गाईस तुम्ही सांगा ह्याला काय बोलतात, हा कमेंट कर.
दर्जालाच बोलतात गाईज लोकांना माहित.
नाही गाईस लोक अलग बोलतात, कोणची सगळी का फळांची नावं थोडे अलग अलग असतात. मग आपली का
मी खरोखर सांगतो, माझी सासूच आहे ना, सासूच माझी अरे मला कामाला लागत नाही, नुसती पलात झटके फट झटके फट ही हांड हांड उचलत मोठं मोठं.
तुझी सासू डेंजर आहे बाबा. गाई, हिची सासू ना खूप डेंजर आहे बाबा. हिला ना हं, झाडू घेत झाडू गली मारत. तुम्हाला वाटत असेल का आजकाल कसा बोलतात काय सुना संच्या चुक्या असतात, पण असं काय नसतं. सासूच्या अंगामध्ये बी लय गुण असतात. हा, त्याच या करतात, सुनाच तशा बिघडत नाही.
हा मग काय?
हा, ही पूजाची सासूस हा किती तिला घाणघाण शिव देते. पूजा टाकत नाही, ती शिव देते ना म्हणून टाकत नाही.
हा नाही तुम्हालाही डब्बा समजला असता.
मग तुम्हाला बी तिने टाकला असता युट्यूबला टाकलं असतं, पण ती खूप घाणघाण शिव देते. तुम्ही बी विचार करणार का प- पूजाची सासू अशा काही शिवे देते, म्हणून पूजा टाकत नाही. आमच्या ग्रुप, आमच्या घरातला ग्रुप आहे ना, त्याच्यावर पूजाने व्हिडिओ टाकलेली. बाबा खूप डेंजर आहे बाबा, कसले कसले डेंजर मारते. चला गाईच, आता आम्ही चाललेलो आहे साड्या आणायला. चला आपण जाऊ. कुठे चाललेलो आहे पूजा? आपण कुठे लोढण चाललो ना? लोढाच चाललेलो आहे. चला आता आपण जाऊ, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला गाईज. गाईज मोमोज खायला या मस्त की.
लोकांना माझ्या साड्या पट्टन त्याच्या.
पूजा पूजा बसली खाली. मी घेतलेले आहेत मोमोज खायला. पूजा नाही वाटतं खाणार. या तुम्ही खायला.
खाता ना.
नको ना खाऊस, कशाला खातस? गरम गरम आहेत ना एकदम.
गरम
थांब जरा थंड होऊन दे थोडे. हे बघा अवनीताई, अवनीताई ओळखतस का ना आम्हाला?
आहे ना, झाडू मारता तुम्ही काय काय कुठलं औषध चालू केलं, कुठलं औषध चालू केलं?
हा <laughs> मार मार आताशी झाले, कधीपासून आम्ही वेट करत होतो तुमची.
एवढी बारकी झाली
मग बिगर
भारी एकदम.
अरे
पण ना बारीक पेक्षा गब्बू गब्बू भारी वाटतं.
गब्बू गब्बू नको, काहीच काम नाही हो.
हो ना.
काहीच काम नाही ना, दम लागतोय.
मग दम लागत, कुठं चालायला दम लागायचा, पण आता बारीक वायम बी आणि आपला प्रोडक्ट प्रोडक्ट चालू होता.
काय खाल्ला का व्यायाम केला? लय बारीक झाली. थोडंच चालत का? चांगलं.
बघा अवनीताई अशी तुम्हाला वाटते पण एकदम फ्री मध्ये आहेत हा बोलायला एकदम भारी.
मी अशीच आहो.
आ- आमच्या घरावी आलेली गणपती आठवण आहे नाही?
हो आठवण आहे. त्या पोऱ्यानी तुमचा तो कोणता आदा होता ना तुमच्या घरी ज्या मी त्यांना मी लिफ्ट दिली, त्यांनी मला तुमच्या घरी घेऊन आला.
हा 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 तो लय भारी, ते भाऊ इतकं भारी आहेत ना, लय भारी.
पण त्या निमित्त
दरवर्षी आमच्या तर गणपती ना असताना आमच्या बरोबर डान्स केल्याशिवाय जाणारच नाही.
जाम जाम प्रेम प्रेम जाम आहे.
हा लय भारी आहेत.
नाही चलाच ताई, तुम्ही चलाच ताई, बरोबर आहे.
हा?
आता आई दररोज ओळख झाली.
हा.
प्रेम एकदा हो
गाईज इकडे बघा पूजाने सर्व साड्या काढल्या.
गाईस ही घेऊ का ती घेऊ?
हे बघा मी इथली पसंत केलेली आहे बघा, कशी वाटते छान. हे बी मस्त वाटते. आणि बघा ही ही बी छान वाटते, मला आवडली.
त्याच्यामध्ये अजून दोन तीन कलर असे दिले.
गाईज बघा किती मस्त मोदकाची साडी आहे, खूप छान आहे. तुम्ही बी या घ्यायला अवनीताईच्या दुकानात. अवनीताई बी एकदम फ्री आहे. कधीपासून आमचा भाषणच चालू आहे, आमचा बोलणंच काही संपत नाही.
इकडे बघ, इकडे बघ.
<laughs> हे बघा किती छान आहे बघा, मस्त गणपतीचं हे आहे.
गणपतीचं एब्रुडी
हा ते एम्ब्रॉयडरी मध्ये केले,
एम्ब्रोडी मध्ये, एम्ब्रोडी मध्येच आहे ना
एब्रुडी
प्रिंट वगैरे नाही, फोटो वगैरे नाही, असंच एक रांगोळी काढतो तसं काढ.
प्रिंट. हा तसं आहे, भारी वाटते पण साडी.
आम्ही ही साडी गणपतीना घ्यायला येऊ, आता आम्हाला रक्षाबंधनला पाहिजे.
हा, ही पैठणी साडी आहे आणि
मला नाही, मला आवडली ही साडी पण
हा, ही येवला पैठणी. आणि मग आता आता सुरतला लॉन्च झाले, शंभर रुपयाने कमी, पण क्वालिटी वेगळी.
हो काय ना, मला आवडली साडी घ्यायला येते मी. पण आता ना, आता पहिला पहिला काय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन झाल्यावर गणपती.
हॅलो.
पूजाने बी भरपूर साड्या घेतल्या ना बाबा.
हो बोला.
ही एक घेतले,
ही एक घेतली,
ही एक घेतले,
अजून
हो बोलताय.
अजून कुठे गेली?
गाईस पूजाने तर एकदम स्टॉकच घेतलेला आहे. का सांगू, मी जास्त साड्या लावत नाही
हो हो, आली का?
ही एक घेतली,
ना.
सोड येईल तुम्हाला, आल्या का?
तीन साड्या घेतल्या.
हे बघा तीन साड्या पूजाने घेतल्या, मी एकच घेतली.
मग आज आज वगैरे येईल तुम्हाला मग
का सांगू, मी जास्त साड्या लावत नाही, पूजा साड्याच लावते.
हा, येऊ शकतो. आज नाही आला तर मग उद्या रविवार आहे, मग उद्या डायरेक्ट परवा येईल.
मग माझे मिस्टर मग बोलतात, तू बोलते एकच दिवस साड्या लावतो, डबल लावत नाही, म्हणून मी जास्त साड्या घेत नाही.
आता बंद वन बलबली, आमच्यासारखी बलबली जे आहे ते
चला चाललो. <laughs> ना मला बी तसंच बोलायला लागतं बाबा, मला माझं बी जापना जाम जाम मला बोलायला लागतं.
पक्क पैसे दिले मला.
मग सा-, साड्या बी आपल्या खूप छान भेटल्या आम्हाला आणि जरा प्राइस जरा कमी लावून भेटलेल्या आहेत.
<laughs> आशीर्वाद <laughs>
<laughs> मग मग आपल्याला कमी लावणारच.
आपलीच. मग
चला
आणि आपल्या माणसांना सपोर्ट करा. दादा त्यांचा पण आहे, तुम्ही पण काहीतरी बिझनेस करा.
बिझनेसच करायचा प्लॅन चालू.
बाहेरच्या लोकांनी येऊन का करावा? आपल्या लोकांनी आपल्याच माणसाकडे पैसे इन्व्हेस्ट करा.
हो ना, हो ना,
आपल्या लोकांना बाय फिक्स दुकानात जायला पटतं ना, ती असताना बाहेरची, बाहेरच्या राज्यांची.
पट्ट बाहेरची.
मग आपल्याच माणसाकडे येऊन म्हणजे थोडीशी बार्गेनिंग करा. लास्ट टाइम मला इतका बेकार अनुभव आला, एक साडी बाराशे रुपयाला सांगितली, ती आई सांगतात चारशे रुपयाला दे. अरे कशी बार्गेनिंग करतो आपण आपल्या माणसासोबत ना?
हो,
तेव्हा तुम्ही जाता नावं सांगतो, आम्ही इथून घेतो, आम्ही तिथून घेतो.
तिथून घेतो घेतो ती क्वालिटी बिलिटी बघत नाही साड्यांची.
आणि आपल्या माणसासोबत आपण इतकी आणि आपल्या माणसासोबत आपण इतकी बार्गेनिंग करू शकतो. जनरली एक सामान्य स्त्री ताई एखाद्या साडी, उदाहरणार्थ आपल्याला सातशे रुपयाला साडी पडली तर आपण नऊशे रुपये सांगतो. आणि तुम्हाला मागाशी सांगितलं की ती बाहेरची ताई ती जाम महाग साड्या विकते, तरी लोक घेतात, फिक्स फिक्स देतात.
हो ना,
मग आपल्या माणसाकडे असं का, असं नका करू.
नका करू.
खूप रिक्वेस्ट आहे, कारण जेव्हा ताई बाराशेची साडी चारशेला होतात तेव्हा माणसाला काय आतून वाटत असेल जीवाला, विचार बी नाही करू शकत.
हो ना,
तसे काही लोक खूप सुद्धा, तुम्ही ऐका एक शब्द बी बोलला नाही का कमी कर म्हणून.
आम्ही साड्या घेतो म्हणून आम्हाला माहित आहे क्वालिटी बघूनच.
Thank you thank you thank you ताई.
<laughs> चला बाय.
चल बाय बाय Bye bye.
चला गाईच, मस्त की आता आम्ही घेतलेल्या आहेत साड्या आणि खूप टाइम झालेला आहे, तर चाललो आम्ही. हे बघा. आणि इथंच आहे समोर दवाखाना बघा या साईडला.
चला जावा.
आमच्या आई तर या साईडला ऍडमिट होते दरवेळेला.
मग गाईस लोकांना काय दाखवत?
री <laughs> आणि म्हणजे समजन ना इथला दुकान. गाईस आम्ही ट्रॉफिक मध्ये अटकलो.
ओ my God.
हे बघा, आणि पाऊस बी आला, आम्ही भिजलो.
आणि बाईचा मोबाईल चालू आहे बाईचा.
काय हिवाळली पूजाला थंडी भरली. खूप जोरामध्ये आला पाऊस.
चल.
चला गाईज, आता आलो आम्ही आणि हे बघा, हे डोगे आलेले आहेत आम्हाला घ्यायला.
एक काना एक चकना.
<laughs> एक काना एक चकना. बाबू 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 झोपलं नाही तू? आई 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 हसतय हसतय बाबू. चला दादा, कसा आहेस दादा? आई झोपली? लाईट लाव ना, लाईट लाव ना. या आतरून टाकली इथे. हा लाईट लाव,
पैसे नाही, लाईट बिल कोणी भरले?
लाईट लावा रे. गाईज इकडे बघा, हे आतरून वितरून टाकली स्लिप व्हायसाठी डायरेक्ट.
झोपा का? चला
आम्ही जेवलो ना, आम्हाला जेवायचा.
जा ना, जेवतो मी.
आई झोपली? अरे जाम टाइम झाला ना, साडेआठला गेलेलो. घे चल.
ज्या ज्याच्या ज्याच्या बोक्का आला ना तोच घ्यायला लागला ग पहिलं सध्या. हा हा गाईस, हिला दोन्ही कलर आवडले, दोन्ही तिचं मन धावतं. मग मला नको साडी. हा मगून त्यासाठी मी आता अख्खा बोक्कच करता जे बोक्कम आला ना मग तिला साडी. थांब.
बक्कम आले बघा.
हा अक्का बोक्का तीन तलोक्का लैया लाटा चंदन काटा चाने नाणे डी ली डुबुक. बघ ना, ही सगळी तुला जय जा. हा आता घे. काय चाललंय मला तेच समजत नाही. गाईस झाला. हा ती साडी तिला. हा
बाबू बाबू ते भांडणे चालेत मावशीची ना माझी साड्यांवरशी, तूच घेऊन टाक.
अटे
गाईज इकडे बघा, याला कुत्र्याने किती चावलाय बघून त्या, कुठे चावलाय
ये बघा.
बाबा? खूप डेंजर चावला. हा चावला का बाबा?
हाँ,
गाईज बघा, हा खूप डेंजर आहे बाबा.
मैं तो कितना मजा कर रहा है क्या रे,
ये
आई सई सगळे पाळलेले आहे कुत्रे.
आपने
हा ना, खूप चावला तुमच्या.
अरे त्या काय काय करणार, त्याला इंजेक्शन दिलेलं दोन दोन तीन तीन.
ये हाँ।
हो ना, इंजेक्शन दिलेलं.
मैं कितना मजा करता है.
अभी आज तीन इंजेक्शन दिया
किसको
हा हो ना,
मैं, तीन दिया इंजेक्शन,
चौदा इंजेक्शन लेले का चौदा.
चौदह.
हाँ
अभी वो तो चार ही लिखा है.
चार.
चार लिखाय क्या?
तवा तवा डिलिव्हरी होशील.
ए ना, आजकाल तीनच देतात इंजेक्शन.
ए बाय, ए बाय, तवा डिलिव्हरी होईल,
अरे वा,
ये बहुत डेंजर है साला कुत्ता है, बहुत डेंजर है.
थांब थांब जरा थांब
ऐसा पकड़ा था वो, ऐसा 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 ऐसा
दिनामा वाटलं होत.
थांब.
ऐसा पकड़ा था ना, निकाल लिया था पूरा पूरा पेंट फाड़ के निकाला था,
तवा डिलिव्हरी होते. काही कॅमेरा वापरू नको.
क्यों बोलते रे बाई ग.
पूरा पेंट फाड़ दिया था पूरा पूरा इधर का ये पेंट
ए हो रे, जाम चावला रे.
बच्चा होएगा,
इधर इधर इधर,
ए याची जाम चावला, जाम चावला.
ए, काटा है ना, बच्चा होएगा, टेंशन नहीं लेता.
मेरा बच्चा होगा, मेरा बच्चा होगा.
अरे क्या कर रहा है?
ये इंजेक्शन लगा के कैसा बच्चा होगा?
ये धोती
क्या अभी बोल रहा है
कुछ भी बोल रहा है ना.
इसके कान के नीचे दे ना, इसके कान के नीचे दे.
अरे बड़ा सांप है.
ये तू पैसा देना, तू इंजेक्शन लगवा लगवा गया, तू बोला मेरा बच्चा है कुत्ता.
और बोलेगा साला दो बच्चा और निकालो, वो लगे काटेगा.
चलो ठीक है.
गाईज, दिना मामाने वाट लावली त्यांना. काय काय बोलला हे दिना मामा? काय बोलतोस तू? काय विषय काय आहे हा? असा का बोलतोस तू? दिना मामाचा सटाकले सटाकला डोळ्यांच्या पाणी याला.
मला भीती वाटायला लागली. काय
गाईज, इकडे बघा पूजाने काय सीन केलेला आहे. काय पूजा?
तू नारळ पोरण पोरण काही करून आम्ही ना मला नारळ फोडायला जायचं. ए बरोबर दिसतं ना?
छान आहे, व्हेरी गुड, छान.
यांच्याकडे ना सात ए बाई बाबूचा.
गाईज, इकडे बघा, चालत चालत वहिनी जवळशी आई जवळ गेला. ए बाबू, बाबू जाम हुशार आहे आमचा. बघ ना, चालत चालत तुझ्या जवळ आला तिथपर्यंत.
अरे चालत नाही, मी जेवलोच तो ना डोका आपटला त्याला सांगून जा चाललो.
ह अरे जाम हुशार आहे, जाम अक्कल त्याला.
हा, मग, एक, न, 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 न.
बघ आई
दोन दिवस शिकवायला आता बाबा.
आई आई.
इकडे इकडे कुठे असते तू? हं?
ए, त्याला किती अक्कल आहे बघ.
ही कोण आहे?
का
कोण आहे ही? आत्या आत्या
आतू आतू.
लय हुशार तो.
आत्या आत्याला तुला मारू? पैसे दे बरं पैसे.
हा ऐ नाही नाही, तिकडे बघत, दिवा बघत ग.
तो दिवा बघते दिवा. हा.
अ ब काय बरं नाही वाटत ना. पप्पाला सांग आजपासून व्हिडिओ मध्ये घ्यायचा नाही मला. हं दिष्ट लागतय. काहीच खूप बाबू आजारी आहे.
मला नको मर जा तू, तू तुला उद्या नाही
पहिलं मी आलेलो ना, त्याची तब्येत खूप अशी म्हणजे अशी गुबगुबीत होती ना, आता खूप बारीक झालाय तो.
मर मरायला तरी आव. मी लवकर नाही मरणार.
हम्म दिसतंय चांगलं वजन कमी झाली आता.
मग वजन लय बारीक झाले. मी आलेलो तेव्हा जाम तब्येत होती त्याची, तसा गुबगुबीत लागत होता.
याला घे.
आता हलका लागतो तो.
लय हलका वाटायला लागलं मला पण.
बाबा इकडे बघ. ए बाबा.
आता याला काय समजणार आहे? आमच्या आई बी बघा कसा फोन दाखवतोय. मला काय वहिनीने केलंय? काय चिकन आहे वाटतं. मी झोपलेलो. इकडे काय राईस बागडा. चला गाईज, मी इथे जेवून घेते. मी आता उठलो, साडे दहा वाजलेले आहेत. साडे दहा वाजता जेवते मी. नाही एवढ्या टायमात आलेले. मी आता जेवून घेते.
जेवायला मस्त पैकी
तू म्हणायचं तर कोण?
बसली. आणि बाबू बघा, बाबू आमचा ऐकतच नाही बिलकुल,
घे.
नुसता आई जवळ जाते जेवायला. बघा इथं आई बसली, इथे जीविका बसली, इथं मी बसलो.
तू पोऱ्याला शंभर टक्के टकशील.
ए
आज टाकीन, याच्या नंतर तुम्ही जाऊ नका, मी तुम्हाला सांगता. त्याला दिष्ट लागले पोऱ्याला, दरवेळेला व्हिडिओ मध्ये टाकता ना.
आई बाबा नो, ते बिछाना सोडून इकडे बसा ना तर लोक.
हा आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.